मी लोहा कंधारमधनं शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेची निवडणूक लढवलो आणि पन्नास हजार मतांनी मी जिंकलो. मला त्या ठिकाणी तुमचा मुस्लिम बांधव असेल, दलित बांधव असेल, सगळ्या समाज बांधवांनी एवढं मतदान दिलं. लोकांच्या शंका होत्या, शिवसेनेत उभं राहिल्यावर मुस्लिम समाज मतदान देईल का, दलित समाज देईल का, आणि सर्व उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं. अशा पद्धतीची निवडणूक ती झाली. आणि मला सांगायला आनंद होईल की मी शिवसेनेच्या तिकिटावर कंधारला आमच्या एका महिला भगिनीला नगराध्यक्षपदासाठी उभा केलं. आज जे आमचे जफरभाई आहेत ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेत आणि कंधारचे उपनगराध्यक्ष आहेत. दुसरे आमचे करीम भाई आहेत, काल झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले लोहा नगरपालिकेला, त्यांना आम्ही गटनेता केलेला आहे. माझ्याकडे जात पात काहीच नाही, जो माझ्यासाठी काम करतो मी त्याच्यासाठी काम करतो, एवढीच माझी जात आहे. म्हणून मनामध्ये शंका कुशंका घ्यायची गरज नाही. आप दरगाह को चाहने वाले हो, दर्ग्याला आजपर्यंत कोणी विकासाला निधी दिला नाही, पण सातशे वर्षे पुराणी दर्गा हाजी सय्यद दर्गा याला पाच कोटी रुपये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना
प्रताप पाटील तुम आगे बढ़ो,
म्हणजे
प्रताप पाटील तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आणि दर्ग्याला पाच कोटी रुपयाचा निधी देतो, याच्याहून हे लक्षात घ्या की भारतीय जनता पक्ष जातीवादी पक्ष नाही. आता काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची वाळू घसरली, त्यांच्यासमोर विकासाचा कुठला मुद्दा राहिला नाही, मग त्यांनी वेगवेगळे आरोप करणं त्यांचं सुरू आहे. त्यांच्या सगळ्या आरोपाला मी उत्तर द्यायची इथं आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. परंतु आज भारतीय जनता पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुखापर्यंतचे पदाधिकारी, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, रासप असेल, आर पी I असेल, आम्हाला ज्यांचा ज्यांचा या महायुतीला पाठिंबा आहे ते सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी ज्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे कामाला लागलेले आहेत. बाहेर त्यांच्यामध्ये वेगवेगळी चर्चा आहे. कुठं गेलं की सांगतात शिवसेनेचे लोक आणखी कामाला लागले नाहीत, म्हणजे त्यांची फार राष्ट्रवादी कामात आहे असा त्याचा अर्थ झाला. आणि राष्ट्रवादी किती कोणाच्या कामात आहे हे मी सांगायची गरज नाही तुम्हाला, परंतु त्यांचा एक भास निर्माण करायचा आहे की सेना कामाला लागली नाही, मग रासपवालेच नाराज आहेत, आर पी I नाराज आहेत. अरे रामदास आठवले साहेबांनी दोन सभा इथे येऊन घेतल्या.
जानकर साहेब येणार आहेत, उद्या राम शिंदे साहेब येणार आहेत, मुख्यमंत्री यायला लागले, पंतप्रधान येऊन गेले. कोणी कोणावर नाराज नाही आहे, फक्त काँग्रेसवाल्यांना हे भासवायचं चिन्ह चालू आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. तुमच्या चेहऱ्याचा हावभाव बघितल्यावर माईक ठेवायचं वाटत नाही एवढं तुमच्या त्याच्यामध्ये आहे. म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, मी तुमचा आहे, तुमच्यातला आहे. आपल्या माणसाला मोठं करायची जबाबदारी आता तुमची आहे. तुम्ही हाक मारल्यानंतर अर्ध्या रात्री तुमच्या दारात उभा टाकायची माझी तयारी आहे. सर्वांच्या सुखादुखामध्ये येणारा कार्यकर्ता आहे. थोडेसे मतभेद बाजूला ठेवून तुम्ही जर एक दिलानं काम केलं तर बिलोली देगलूर हे इतर मतदारसंघाच्या बरोबरीनं निश्चितपणानं लीड देऊ. आता त्यांचा एकच उद्योग आहे, बिलोलीला आले की सांगतात नांदेडमध्ये काहीच नाही, नांदेडला गेले की सांगतात मुखेडमध्ये काहीच नाही, मुखेडला गेले की सांगतात भोकरमध्ये काहीच नाही. गुरुजी, तुम्ही बिलोली देगलूरमधून जेवढी लीड द्याल त्याच्यापेक्षा पाच तरी मतं भोकरमधून जास्त मिळतात याची मला एवढं वातावरण त्या ठिकाणी पेटलेलं आहे. आणि मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे, मी खासदार होणार माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. पण मी खासदार झालो तरी अशाच पद्धतीनं तुमच्यासोबत वागणार आहे याचं वचन मी देणार आहे. माझ्याकडे येताना सुभाषरावला घेऊन आलं तर काम होते असं नाही, लक्ष्मणरावला घेऊन आलं तर काम होते असं नाही, बाबाराव पाटलाला घेऊन आलं तर काम होते. माझ्याकडे कुठलाही मतदार सरळ येऊन मला काम सांगू शकतो, माझ्याशी डायरेक्ट संबंध ठेवू शकतो. मी अतिशय निखळ कार्यकर्ता आहे आणि म्हणून सामान्य कार्यकर्त्याला पुढे करण्याची संधी या निमित्तानं तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्या संधीचा फायदा घेऊन मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.